नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारताचे नोबेल पारितोषिक विजेते म्हणजेच जगातील सर्वात मोठा सन्मान मिळवणारे भारतीय व्यक्तिमत्व. M P S C, U P S C किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताच्या अभिमानास्पद नोबेल विजेत्यांचा गौरवशाली प्रवास पाहूया. रवींद्रनाथ टागोर यांना एकोणीसशे तेरा या साली साहित्य क्षेत्राचा नोबेल पुरस्कार मिळाला. तो पुरस्कार गीतांजली या कविता संग्रहासाठी साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळवणारे ते भारतातील पहिले आणि आशियातील पहिले व्यक्तिमत्व होते. सी व्ही रमन यांना एकोणीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला. त्यांना रमन प्रभाव म्हणजेच रमन इफेक्ट्स या प्रकाशाच्या विखुरणावर आधारित शोधासाठी हा पुरस्कार देण्यात आला. मदर टेरेसा यांना एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला. त्यांना गरीब, अनाथ आणि आजारी लोकांची निस्वार्थ सेवा केल्याबद्दल मिशनरीज ऑफ चॅरिटी या संस्थेद्वारे त्यांनी मानवतेची सेवा केली, यामुळे त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अमर्त्य सेन यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला. वेलफेअर इकॉनॉमिक्स आणि पॉवर्टी ऑफ फॅमिन या विषयांवरील कार्यांसाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले. दोन हजार नऊ साली व्यंकटरामन रामकृष्णन यांना रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला. त्यांना रायबोझोमच्या रचनात्मक अभ्यासासाठी जिवंत पेशींच्या प्रथिन निर्मितीच्या प्रक्रियेच्या शोधाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. कैलाश सत्यार्थी यांना दोन हजार चौदामध्ये शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला. त्यांना बालकामगार विरोधी चळवळ, बचपन बचाव आंदोलन व बाल हक्काच्या कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला. आपण पाहणार आहोत भारतीय मूळ असलेले परंतु परदेशात कार्य करणारे नोबेल विजेते. हरगोविंद खुराना ज्यांना वैद्यकशास्त्राचा नोबेल पारितोषिक एकोणीसशे अडुसष्ट साली डी एन ए संशोधनासाठी मिळाला. तसेच सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना एकोणीसशे त्र्याऐंशी साली भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला. चंद्रशेखर लिमिट या ताऱ्यांच्या जीवनचक्रावर आधारित संशोधनासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. अभिजित बॅनर्जी यांना दोन हजार एकोणीसचा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला. त्यांनी गरिबी निर्मूलन आणि विकास अर्थशास्त्रावर संशोधन या गोष्टींसाठी कार्य केले. परीक्षेमध्ये लक्षात ठेवण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे.
रवींद्रनाथ टागोर हे पहिले आशियाई नोबेल पुरस्कार विजेते आहेत. सी व्ही रमन हे पहिले भारतीय वैज्ञानिक नोबेल विजेते आहेत. मदर टेरेसा शांततेसाठी पुरस्कार मिळवणाऱ्या एकमेव महिला भारतीय विजेत्या आहेत. अर्थशास्त्रामध्ये दोन भारतीय मूळ विजेते आहेत, त्यामध्ये अमर्त्य सेन आणि अभिजित बॅनर्जी. वेंकटरामन रामकृष्णन हे रसायनशास्त्रातील एकमेव भारतीय मूळ विजेते आहेत आणि कैलास सत्यार्थी हे बाळ हक्क चळवळीसाठी जागतिक ओळख असलेले नोबेल पुरस्कार विजेते आहेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा सह्याद्री एम पी एस सीला.